नमस्कार, आज आहे गणेश जयंती म्हणजेच माघी गणेश उत्सव. देवपूजा माझी झालेली आहे, दरवाजात रांगोळी झालेली आहे आणि असं मोदकाचं नैवेद्यसुद्धा बनवून झालेलं आहे. खूप वातावरण प्रसन्न आहे आणि असं माझं तबक असतंच फुलाने रोज ठेवलेलं. आणि संध्याकाळी मी हळदी कुंकवासाठी गेले काव्याच्या मम्मीकडे. छान अशी रांगोळी काढलेली. आरास बघा किती छान केलेली आहे, डेकोरेशन छान केलेलं आहे. आणि बघा हा त्यांचा मिठू छान दिसतोय ना, आणि काव्याची मम्मी पण खूप छान दिसते. आमच्या बिल्डिंगमधल्या सगळ्या आम्ही गेलो, तिला बरं वाटलं आणि असे छान छान फोटो काढले आणि तिनं सगळ्यांना वाण दिलं. मला अजून दोन ठिकाणी जायचं होतं म्हणून माझी गडबड झाली आणि ती खूप छान दिसत होती. आम्ही असे फोटो काढले छान छान. बघा सगळ्याजणी छान नटून येतात. हळदी कुंकू म्हटलं की सुवासिनींचा कार्यक्रम असतो. तिथून मी माझ्या दुसऱ्या मैत्रिणीकडे आले, अनिता वाडेकरीकडे. तिकडे मग आम्ही हळदी कुंकू घेतलं, छान छान गप्पा मारल्या. आणि बघा अनिता पण कशी दिसते छान. आणि रुपाली आलेली, अनिताने मला वाण दिलं. आमची चेष्टा मस्करी चालूच होती आणि उखाणे वगैरे सुद्धा आम्ही घेतले.
ब्रह्मा विष्णू महेश त्रिमूर्ती, अरुणराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. वस नागपूरची संत्री, वसईची केळी, अरुणरावाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
निशिगंधाचं फुल असते नेहमी वाकडे, हेमंत पांचाळांचं नाव घेते घेते लक्ष द्या इकडे.
अदगर मदगर मदगरात कॉट, कॉटवर गादी, गादीवर उसशी, उसशी मोर, मोराव माशी, मारू कशी, अरुणराव बसले मित्रापाशी, त्यांना बोलू कशी.
बघा आणि त्यानं तीन तीन उखाणे घेतले. खूप मस्त ना, असा हौस पाहिजे प्रत्येक स्त्रीला, हौस पाहिजे उखाणा घेण्याची.
लावते दारी दिवा, तिन्ही सांजेच्या वेळी लावते दारी दिवा. आधी होते आई बाबांची नाणी, आता आहे सुधीररावांची राणी.
मी हे उखाणा घेतला आणि तिथून गवळी फॅमिलीकडे आले. बघा त्यांच्याकडे मागे गण गणपती बसतो, तिकडं आले आणि नैवेद्य घेऊन आलेली म्हणजे पेढ्यांचा तो दाखवला. संजीवनी आणि मी दोघीजणी आलो आम्ही आणि बाप्पांचं दर्शन घेतलं. खूप छान अशी सजावट केलेली, खूप छान बाप्पा दिसत होते.
खूप मस्त वातावरण पण खूप छान आणि संजीवनीसुद्धा बाप्पांचं दर्शन घेतलं.
झाले.
बघा किती उत्साह सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय खूप असा. आणि दीपाताईंनी हळदी कुंकू लावलं. आणि हे बघा, हे आहे गवळी फॅमिली. यांचा मोठा भाऊ जिकडे म्हणजे जेवणाची व्यवस्था केली आहे तिकडे आहे, त्याच्यामुळे तो नाही दिसत. आणि असे आम्ही फोटो काढले छान छान. बघा तिघी जावा किती छान नटले आहेत, सजले आहेत, मस्त दिसत आहेत. आणि असं बाप्पाचं दर्शन घेतलं, खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. आणि बाप्पांची मूर्तीसुद्धा खूप छान आहे आणि डेकोरेशनसुद्धा खूप सुंदर केलेलं आहे त्यांनी. फोटो वगैरे काढले. तिथून आम्ही गणपतीच्या मंदिरात आलो. मला सकाळी जायला भेटलं नाही म्हणून मी आणि संजीवनी संजीवनी परत माझ्यासोबत आली संध्याकाळीसुद्धा. आणि किती छान मंदिर सजवलेलं आहे बघा. होमकुंड अजून चालूच आहे. आणि आम्ही असं पाण्याला जरा झोके घातले जावा जावांनी आणि दर्शन घेतलं बाप्पांचं. आणि खूप प्रसन्न वाटत आहे. मंदिर किती सजवलेलं आहे. आणि हे बघा पूजेची मांडणी किती मस्त केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. मस्तच असं. आणि खूप प्रसन्न वातावरण आहे. बाहेर भजन आहे चालू. आणि बघा बाप्पांची मूर्ती किती छान आहे. आत मंदिरात गाभाऱ्यात गेले मी दर्शन घेण्यासाठी, संजीवनी आणि मी. आणि हे संजीवनीचे मिस्टर आहेत अमोल गुरुजी म्हणून, हे माझे दीर आहेत, हे मंदिरात असतात या. आणि मस्त असं दर्शन झालं आणि असे आम्ही फोटो काढले छान छान. तर माझा दिवस मजेत गेला. बाय.